अयोध्या येथील प्रभू श्री राम मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठापन व हृदयसम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वॉटर फिल्टर प्लांटचा उद्घाटन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील वार्ड क्रमांक एक माळी गल्ली येथे अयोध्या येथील प्रभू श्री राम मंदिर मूर्ती प्राण प्रतिष्ठान व हृदयसम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वॉटर फिल्टर प्लांटचा उद्घाटन करण्यात आला. जिल्हा परिषदच्या पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्य व शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या निधीतून आर ओ प्लांटचा उद्घाटन करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी साताप्पा जोडमोटे हे होते. यावेळी सरपंच अनिता कोरे, ग्रामपंचायत सदस्य चुंगाबाई ख्याडे, पार्वती काळे, माजी ग्रामपंचायत सदस्य अर्चना घाले, शिवानंद लोबे, शिवपुत्र जोडमोटे, उपप्रमुख धर्मराज बगले, माजी तालुका प्रमुख रमेश नवले, तालुका समन्वयक संतोष बरुरे, शिवसेना विभाग प्रमुख संदीप मेंडगुले, माळू घाले, मल्लू घाले, पिंटू माळी, दयानंद घाले, मेजर दयानंद ख्याडे, श्रीशैल मुंजे, विशाल नंदुरे, शेखर मायनाळे, शरणप्पा कांबळे, पैलवान बबलू भनवाने, प्रभाकर भनवाने, माजी सरपंच आनंद देशमुख, दत्त राठोड, सोमा पुजारी, निंगू ख्याडे, मल्लू नंदुरे, नागू नंदुरे, दयानंद कामगुंडे, बिलाल शेख, प्रदीप मेंडगोले, मेहबूब पठाण आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झाला असेल तर त्या ठिकाणी मोटर बसवून पाण्याची चांगली व्यवस्था करून द्यावं अशा गल्लीच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो. आणि आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल आपल्या गावचे सरपंच अनिता कोरे यांचा सत्कार काळे मॅडम यांनी करावा अशी विनंती करतो.
आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य शिवपुत्र जोडमोटे साहेब यांनी उपस्थित झाल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी.
ನೀವು ನೀವು ಬಾಜು ಕಡೆ ಈ ಕಡೆ ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಇರ್ತದೆ, ನಿಮ್ಮ ಕಡೆ.
नंतर माझी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आनंद देशमुख.
मी अनंत अनंत कोटी वंदन करतो. आज खरं तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज हा भगवा सप्ताहाचा पहिला दिवस आहे. हा भगवा सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही या मंद्रुप शहरामध्ये आज पहिला उद्घाटन घेतलेलं आहे भगवे झेंडा. या शुभ कार्यक्रम प्रसंगी उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक सौ अनिताई कोरे मॅडम, त्याचप्रमाणे आमचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष दोडमोटे दोडमोटे काका, त्याचप्रमाणे या आपल्या विकास पॅनलचे प्रमुख आमचे माजी तालुका प्रमुख ज्येष्ठ शिवसैनिक नवले अण्णा, त्याचप्रमाणे काळेताई, त्याचप्रमाणे काडेताई, त्याचप्रमाणे ज्यांनी आमच्या वडिलांसोबत माजी आमदार रतिकांत पाटील साहेबांसोबत समाजकार्य केलेले शिवअण्णा लोबेजी, त्याचप्रमाणे आमच्यासोबत आलेले धर्मराज बगले उपजिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे आताच मी मगाशी पैलवान मनोगत व्यक्त केले दयानंद ख्याडेजी, सीधा कालेजी, त्याचप्रमाणे आपले सोबत आलेले स तेरा माईलचे सरपंच आनंद देशमुखजी, संतोष बळुरे, त्याचप्रमाणे सेंडगु संदीप पेंडगुंदे, उपस्थित सर्व आमच्या या मंद्रुप शिवसेना म्हणजे जे उपस्थित सर्व या मंद्रुप शहरातील सर्व माझे युवा मित्र, शिवसेनाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनींना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज अतिशयचा आनंद दिवस आहे, कारण आज मंद्रुप शहरामध्ये जर बघितलात पाण्याची फार भीषण टंचाई आहे. कारण इथं पाण्याचा स्रोत कमी आहे नवले साहेब, बरोबर का? पाण्याचा स्रोत पण कमी आहे, मोठं शहर आहे, लोकसंख्या फार मोठं आहे. म्हणून हे सगळं विचार केलो मी की या भागामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे, म्हणून या भागामध्ये स्वच्छ पाणी आणि आरोग्यदायी पाणी मिळावं म्हणून फिल्टर प्लांट बसवण्यात यावं म्हणून आमचे सर्व शिवसेनाचे पदाधिकारी मागणी केलते. नवले साहेब यांनी केलते, आमचे संतोष पैलवान बोरुडे केलते, आमचे संदीप मेंढगोने मागणी केलतं की तुम्ही काहीतरी विशेष निधी द्यावा आमच्या मंद्रुप शहराला, कारण आमचे वडील माजी आमदार रतिकांत पाटील साहेबांचे जे आदर्श आमदार काम करू शकते ते दाखवून दिलेले आहेत या तालुक्यामध्ये. दोन हजार चार साली त्यांनी भर भरपूर निधी दिलेले आहेत. त्या काळात नव्वद लाख म्हणजे आजचे नऊ कोटी दहा कोटी झाले नवले साहेब, खरं सांगायचं म्हणलं तर. त्या काळचे नव्वद लाख रुपये म्हणजे आजचे नऊ पाच पाच ते दहा कोटीचा हिशोब जात आहे. त्या काळा काळामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न असू दे, युवकांचे प्रश्न असू दे, वीज असो, रस्ता असो, पाणी असो, असं विविध क्षेत्रामध्ये आमचे वडील माजी आमदार रतिकांत पाटील साहेबांना का विकास कामं केलेले आहेत आणि संपूर्ण सर्व समाजाला घेऊन त्यांनी कामं केले. कुठलं गट तट केलं नाही आम्ही तालुक्यामध्ये. मी असो, आमचे वडील असो, सर्वांना घेऊन आम्ही कामं केलेले आहेत. कोणाला नावं ठेवले नाही तालुक्यामध्ये, गावात कुठलं भांडणं लावलं नाही, सर्वांना एक दिलानं एकजुटीनं आम्ही काम करत आलो आहे. सामाजिक कार्य आमचं स-, संपूर्ण पाटील परिवार गेल्या तीस चाळीस वर्ष सामाजिक सेवामध्ये आम्ही व्यस्त आहोत. आपलं हे सर्व शक्य झालं आहे तर फक्त आपल्या या आशीर्वादमुळे झालेलं आहे, जनतेच्या आशीर्वादमुळे. म्हणून सर्व जनतेच्या आशीर्वादा माध्यमातून आम्हाला हे विकास कामं होत आलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये कुठले विकास कामं असू दे या मंद्रुप शहरामध्ये, या दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये भरीव काम करून दाखवतो असं विश्वास या संपूर्ण म-, मंद्रुप वासियांना सांगतो जाहीरपणे आज. आणि भविष्यकाळात देखील कुठलंही निवडणूक असू दे, सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातून असू दे किंवा स्थानिक आघाडीच्या माध्यमातून सर्वांचं स-, सहकार्य, प्रेम व सहकार्य असंच लाभू दे असं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि, अ, खास विशेष आभार आमचे दादा कोरे यांचं पण आहे. त्यांनी देखील, अ, गावाचा विकास व्हावा म्हणून नेहमी त्यांचा प्रयत्न असतंय. त्यांच्यासोबत मी काम केलं आहे जिल्हा परिषदमध्ये. मी पंचायत समिती सदस्य होते जिल्हा परिषद होते त्या काळामध्ये दोन हजार बारामध्ये. त्यांचं पण देखील लक्ष आहे या मंद्रुप गावामध्ये. सर्वांचं सहकार्यांचं च्या माध्यमातून हे आज उद्घाटन झालेले आहे असं मी आज जाहीरपणे सांगतो. आणि आज या तीन लाखाचं उद्घाटन झालं पाण्या प्लांटचं, फिल्टर प्लांटचं, असं मी संपूर्ण आमच्या शिवसेनाच्या वतीनं आणि संपूर्ण मंद्रुपकरांच्या वतीनं मी आज जाहीर करतो. आणि आणि आता थोडंसं एक दोन तीन तांत्रिक अडचण आहेत ते बिलाचं उद्घाटनमध्ये, ते बिला बिलाच्या संदर्भात वगैरे एक चार पाच दिवसात चालू करू आपण काम पुन्हा ते, कारण गैरसमज वाटू नये लोकांमध्ये. ते कॉन्ट्रॅक्टरचा फोन आला होता, सर बिलाचं थोडं एम बीचं प्रॉब्लेम आला म्हटले, थोडं ग्रामपंचायतीच्या वतीनं पण सहकार्य ते यायला राहावं लागू ते एकदा आमच्या कॉन्ट्रॅक्टरना. ते लवकरात लवकर एक दोन चार दिवसात आपल्या सेवामध्ये होईल फिल्टर प्लांट असं मी आज जाहीरपणे सांगतो. पुन्हा एकदा सर्व मंद्रुपकरांचा, सर्व बंधू भगिनींचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.